हाय हॅलो नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, मी आज बनवत आहे बटाट्याची भाजी. त्यासाठी मी इकडे दोन बटाटे कापून घेतलेले आहेत आणि कारळं, कांदा, डाळ, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेला आहे. तर इकडं तवा गरम करून त्यावरती मी कारळं भाजून घेत आहे. कारळं भाजून घेतले. आता त्यावरती मीच मी हरभऱ्याची डाळ पण भाजून घेत आहे. डाळ छान भाजून घ्यायची. अशा पद्धतीने मसाला बनवून काळ्या मसाल्यातली भाजी बन बटाट्याची एकदा बनवून पहा, खूप छान बनते आणि खायला पण खूप छान लागते. आणि रेसिपी आवडलीस तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, आता डाळ पण भाजून झालेली आहे आपली. डाळ प डाळ काढून घ्यायची. आणि त्यावरतीच आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. छान असा कांदा भाजला की मी त्यामध्येच मिरची पण टाकलेली आहे. एक हिरवी एक मिरची टाकली तर टेस्ट छान येते भाजीला कोणत्या पण. मसाला तर टाकतोच आपण, पण हिरवी मिरची एक टाकायचीच. आता पहा, सगळं वाटण भाजून झालेलं आहे. त्यामध्ये लसूण टाकलं आहे मी आणि मी इकडे तोपर्यंत वा भाजलेला मसाला थंड होईपर्यंत इकडं कढईमध्ये फोडणी देत आहे. हळद, कढीपत्ता आणि कापून घेतलेला बटाटा. बटाट्याच्या मी साली पण नाही काढलेल्या, छान धुवून घेतलेला आहे, कापून उभा कट केलेला आहे बटाटा. काळ्या मसाल्यातली भाजी करायची असली तर शक्यतो उभाच बटाटा कापून घ्यायचा, खूप छान बनते भाजी. त्यामध्ये नमक टाकून घेत आहे मी. आणि आता हे छान बटाटा परतून द्यायचं. बटाटा परतलं की तेलामध्ये त्याचा पूर्ण अर्क भाजीमध्ये उतरतो आणि भाजीला टेस्ट खूप छान येते. त्यामध्ये मी आता कोथिंबीर पण टाकून घेतली. तर हे पूर्ण छान परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला मसाला पण थंड होतोय भाजून घेतलेला बारीक करायला. हे पहा, थंड झाला आहे. आता मी तो बारीक करून घेते. पाणी टाकून थोडंसं छान बारीक होतं मग. हे पहा, आता हे पण इकडे छान परतलेलं आहे बटाटं. त्यामध्ये आता मी मसाला टाकत आहे, कांदा लसूण मसाला आणि संडे स्पेशल मसाला, आणि भाजीला तरी पण येते छान. आणि हा काळा मसाला आहे.
छान असं त्यामध्ये परतून घ्यायचा आहे मसाला पण. आणि आता आपण वाटण करून घेतलेलं त्यामध्ये टाकायचं आहे. पहा, आता मी त्यामध्ये हे वाटण टाकून घेतलेलं आहे. वाटण पण मी त्यामध्ये परतून घेतलं आहे थोडंसं. आणि आता त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. एकदा बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर फॉलो सबस्क्राईब करा. पहा, आता शिजू द्यायची आहे थोडीशी भाजी कमी गॅसवरती. पहा, आता शिजून आपली भाजी तयार झालेली आहे. खूपच छान बनलेली आहे.